वारसा नोंद करण्याकरता गट खुला करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना इचलकरंजीतील शहापूरचा तलाठी आणि कोतवाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले. गणेश सोनवणे असं तलाठ्याचं नाव असून नेताजी पाटील असं कोतवालाचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या कारवाईमुळं महसूल क्षेत्रात खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील तक्रारदारानं वारस नोंद करण्यासाठी शहापूर तलाठी कार्यालयात तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील यांच्याकडे कागदपत्र देऊन पाठपुरावा केला होता. दरम्यान या नोंदीकरता गट खुला करण्यासाठी कोतवाल पाटील यानं 25 हजाराची मागणी केली होती. तडजोडीअंती सुरुवातीला 10,000 रुपये आणि काम झाल्यानंतर उर्वरित रक्कम देण्याचं ठरलं होतं. दरम्यान तक्रारदारानं याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. तक्रारीची शहानिशा केल्यानंतर पथकानं गुरुचित्र मंदिराजवळील चहाच्या टपरीवर 10 हजाराची लाच स्वीकारताना तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांना रंगेहात पकडलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगुले सहभागी झाले होते. एकाच वेळी तलाठी आणि कोतवाल हे दोघेही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्यानं शहापूर परिसरात खळबळ उडाली आहे.